नमस्कार मित्रांनो. एका कार्यक्रमाचं निवेदन करण्यासाठी मी आज आपल्या पुढे आलेलो आहे. नाशिकचं सार्वजनिक वाचनालय अतिशय प्रसिद्ध, लोकप्रिय, वाचकाभिमुख आणि या वाचनालयाच्या वतीने अनेक उपक्रम सातत्याने होत असतात. परंतु या वाचनालयाचा एक वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम गेली 55 वर्षे सुरू आहे, तो म्हणजे नाशिक जिल्हा साहित्यिक मेळावा. हा जिल्हा साहित्यिक मेळावा डॉक्टर अ वा वर्टी यांच्या प्रेरणेने सुरू झालेला आहे, यांच्या पुढाकाराने सुरू झालेला आहे आणि कुसुमाग्रजांचे त्याला आशीर्वाद लाभलेले आहेत. त्यामुळे या मेळाव्यामध्ये अनेक साहित्यिकांची मांदियाळी मी अनुभवलेली आहे. खूप जुने जुने साहित्यिक जे तुम्हाला आत्ता माहिती नसतील, कारण या मेळाव्याच्या पहिल्या दिवसापासून म्हणजे अगदी 55 वर्ष झाली बघा, हा 55वा मेळावा आहे. 5 आणि 6 ऑक्टोबरला जो मेळावा होतोय तो 55वा मेळावा आहे आणि पहिल्या मेळाव्यापासून मी या मेळाव्याशी संलग्न आहे. प्रत्यक्ष त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि बरंच काही ते त्याबाबत मी नंतर कधीतरी सांगेनच. आत्ता फक्त मी या ठिकाणी 5 आणि 6 ऑक्टोबरला हा जो मेळावा होतोय त्याची रूपरेखा आपल्या पुढे सांगतोय, कारण तुम्हाला या मेळाव्यासाठी येण्याचं हे निमंत्रण समजा. ऐका ही रूपरेखा. 5 आणि 6 आणि 7 ऑक्टोबर. 5 ऑक्टोबरला सुरुवात होणार आहे ती दुपारी 4:30 वाजता त्याचं उद्घाटन होणार आहे आणि या मेळाव्याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर एकनाथ पगार, ज्येष्ठ लेखक आहेत, आस्वादक समीक्षक आहेत, अभ्यासू वाचक आहेत. आणि त्यानंतर या मेळाव्याचे उद्घाटक आहेत युवा साहित्य अकादमीचे विजेते देवीदास सौदागर आणि साहित्य अकादमी पुरस्कार विजेते अभय सदावर्ते हे या ठिकाणी या मेळाव्याचे उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत. त्यानंतर मेळाव्याचं उद्घाटन झालं की लगेचच पुस्तकाची आई झालेल्या भीमाबाई संपत जोंधळे व प्रवीण जोंधळे यांची मुलाखत सावानाचे उपाध्यक्ष व अभ्यासू वाचक डॉक्टर सुनील कुटे हे घेणार आहेत. आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे कवी संमेलन. या कवी संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे या व्यासपीठावर कोणताही कवी त्या ठिकाणी आपली कविता सादर करू शकतो, कोणालाही त्याबाबत मनाई नाहीये. या कवी संमेलनाचे अध्यक्ष आहेत प्रसिद्ध प्रयोगशील कवी संतोष हुदलीकर हे या संमेलनाचे अध्यक्ष आहेत, म्हणजे कवी संमेलनाचे. दरवर्षी कवी संमेलनाला आपण एक चांगला कवी, प्रसिद्ध कवी अध्यक्ष म्हणून नेमत असतो. आणि या कवी संमेलनाचे सूत्रसंचालन करणार आहेत कवी प्रशांत केंदळे आणि कवी राजेंद्र सोमवंशी.
दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी साधारण 9:30-10ला शुभारंभ होतो. चहापान, अल्पोपहार, भेटीगाठी झाल्या की 10 वाजता मेळाव्याचा प्रारंभ होणार आहे. यामध्ये सुरुवातीला मेळाव्याचे अध्यक्ष डॉक्टर एकनाथ पगार यांचे व्याख्यान आहे. त्याचा विषय फार वेगळा आहे, लोकपरंपरा, लोकभाषा व आजच्या माध्यमातील मराठी या विषयावर ते बोलणार आहेत. नंतर परिसंवाद होईल. आजच्या काळाला अनुरूप असा विषय आहे, इंटरनेटचे युग साहित्याला पूरक आहे का नाही. यात गणेश मतकरी, पंकज भोसले, प्रकाश कोल्हे आणि ऋतुजा लोणी हे अभ्यासू वक्ते बोलणार आहेत. आणि या परिसंवादाचे समन्वयक आहेत डॉक्टर चंद्रकांत संकलेचा. भोजनोत्तर विविध स्पर्धांचे पुरस्कार होणार आहेत. हे पुरस्कार आहेत कवी गोविंद काव्य स्पर्धा पुरस्कार, डॉक्टर अबा वर्टी पुरस्कार, जयश्री पाठक व मधुवंती सप्रे काव्य पुरस्कार, चंद्रकांत महामिने विनोदी कथा पुरस्कार. या पुरस्कारांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. यानंतर लेखकांचे मनोगत हा एक छानपैकी कार्यक्रम आहे. त्यामध्ये अलीकडे ज्यांची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत ते नंदकुमार देशपांडे, गिरीश टकले, विलास शेळके, GP Khairnar हे या ठिकाणी बोलणार आहेत. आणि त्याचबरोबर प्रकाशक म्हणून वैशाली प्रकाशनचे विलास पोद्दार हे या ठिकाणी आपलं मनोगत सादर करणार आहेत. कार्यक्रमाचा समारोप हा खरं तर त्याच दिवशी होत असतो, परंतु दिवसभर मंडळी बसल्याने कंटाळलेली असतात आणि मग शेवटच्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाचा आस्वाद रंजकता वाढावी म्हणून हा कार्यक्रम सोमवारी घेतलेला आहे. संध्याकाळी 6 वाजता 7 तारखेला पसा नाट्य मंदिरामध्ये होणार आहे. आणि स्वर सावाना हा या कार्यक्रम आहे, त्यामध्ये लता आणि आशाची गाणी सादर होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा 3 दिवसाचा भरगच्च कार्यक्रम आहे, त्याला आपण जरूर यावं. आणि या वाचनालयाची जी धुरा आहे आणि जे कार्यकर्ते आहेत, जे या ठिकाणी अथक परिश्रम घेतात, त्यांचा उल्लेख करणं मला वाटतं फार आवश्यक वाटतो. कारण जे परिश्रम करतात त्यांच्या परिश्रमाला, त्यांच्या कार्याला आपण दाद दिली पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी त्यांना जरी आवडलं नाही तरी त्यांच्या नावाचा मी जरूर या ठिकाणी आवर्जून आदराने उल्लेख करतो. सावनाचे अध्यक्ष प्राध्यापक दिलीप फडके यांच्या नेतृत्वाखाली ही सर्व टीम उत्तम काम करते आहे. 55वा साहित्यिक मेळावा सुद्धा त्यांच्याच नेतृत्वाखाली संपन्न होत आहे. त्यांना साथ देत आहेत उपाध्यक्ष विक्रांत जाधव, डॉक्टर सुनील कुटे, कार्याध्यक्ष अभिजित बगदे, प्रमुख सचिव देवदत्त जोशी आणि विविध समित्यांचे सचिव आहेत जयेश बर्वे आहेत, गिरीश नातू, जयप्रकाश जातेगावकर, संजय करंजकर, सुरेश गायधनी, प्रेरणा बेळे, डॉक्टर धर्माजी बोडके, प्राध्यापक सोमनाथ मुठाळ, मंगेश मालपाठक, प्रशांत जुन्नरे, उदयकुमार मुंगी, ॲडव्होकेट भानुदास सौचे आणि यांच्या जोडीला वाचनालयाचे ग्रंथपाल, सर्व सेवक वर्ग हा घरच्या लग्नासारखा हा मेळावा संपन्न करत असतो. त्यांच्या परिश्रमाचं खरोखर कौतुक करा असं वाटतं. गेले 55 वर्ष हा मी अनुभव घेतलेला आहे, याही वर्षी घेणारच आहे. आपणही या ठिकाणी जरूर या मेळाव्याला या आणि ही सगळी माहिती आपल्या रसिक साहित्यप्रेमी मंडळींना जरूर पाठवा. अनेक साहित्यिकांची गाठभेट या ठिकाणी होते, नव्याने लिहिणाऱ्यांना उमेद मिळते. म्हणून या मेळाव्याला आपण आवर्जून यावे आणि ऐलपैलला जरूर सबस्क्राईब करावे. नमस्कार.